जुळे सोलापुरातील स्नेहदीप इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा थाटात पार पडला.
गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर एस के नगर, रेणुकानगरजवळ जुळे सोलापूर इथं स्नेहदीप बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर संचलित स्नेहदीप इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर तथा सोलापूर शिवसेना समन्वयक दिलीपभाऊ कोल्हे हे होते. त्यांच्या हस्ते स्नेहदीप पब्लिक स्कूल नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या संस्थापिका मंगलाताई कोल्हे, माजी नगरसेवक नागेश ताकमोगे, माजी नगरसेवक शिवलिंग कांबळे, एस के नगरचे चेअरमन नागेश मेहत्रे, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, सेवानिवृत्त D Y S P Suryakant Patil, दैनिक पुढारीचे व्यवस्थापक हेमंत चौधरी, नागपूरचे अधीक्षक अभियंता आदिनाथ भोसले, जी के देशमुख यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थापक संदीप पाटील यांनी केलं. यावेळी माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांनी मार्गदर्शन केलं. आभार प्रदर्शन सौप्रिया कौशिक यांनी केलं.